दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालुक्यातील वाकी धरण आज ओव्हरफ्लो झाले असून यामुळे नागरिकात संतोष व्यक्त केला जात आहे. तालुक्यातील मुसळधार पावसामुळे सर्व धरणे भरली असून वाकी धरणाच्या दोन दरवाजातून सध्या 587 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरण व नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पावसाची संततधार अशीच राहिली तर विसर्गात वाढ करण्यात येईल. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.